Kala Darpan news.
Shiv Sena हुपरी शहरातील पदाधिकाऱ्यांच्या निवडी जाहीर. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे पक्षप्रमुख तथा महाराष्ट्र राज्याचे माजी मुख्यमंत्री आदरणीय उद्धव साहेब ठाकरे यांचा आज दिनांक सत्तावीस जुलै रोजी जन्मदिवस साजरा करण्यात आला. या जन्मदिनाचे औचित्य साधून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने शहरातील उपविभाग प्रमुख, उपशहर प्रमुख पदाधिकाऱ्यांच्या निवडी करण्यात आल्या. यावेळी माजी आमदार सुजित मिणचेकर, शिवसेना जिल्हा प्रमुख संजय चौगुले यांच्या हस्ते पदाधिकारी निवडीचे पत्र देण्यात आले. उपविभाग प्रमुख वैभव लायकर, दादासाहेब कामते, उपविभाग प्रमुख नितीन काटकर, उपशहर संघटक प्रभाग क्रमांक एक विशाल पाटील, उपशहर प्रमुख प्रभाग क्रमांक दोन कृष्णात हलसवडे, उपशहर प्रमुख भाग क्रमांक तीन अजित मंडलिक, उपशहर प्रमुख प्रभाग क्रमांक चार प्रवीण चौगुले, शहर प्रमुख प्रभाग क्रमांक पाच संग्राम कागवाडे, उपशहर प्रमुख प्रभाग क्रमांक सहा राजेंद्र परीट, शहर प्रमुख प्रभाग क्रमांक सात संदीप भंडारे, उपशहर प्रमुख प्रभाग क्रमांक सात दत्तात्रय सूर्यवंशी, उपशहर प्रमुख प्रभाग क्रमांक आठ बबलू मुधाळे, उपशहर प्रमुख प्रभाग क्रमांक नऊ भूषण कोळी, उपशहर प्रमुख अशा शहरातील वेगवेगळ्या निवडी करण्यात आल्या. यावेळी शहर प्रमुख विनायक विभूते, विभाग प्रमुख अमोल देशपांडे, शहर संघटक सुहास माने, महिला आघाडीच्या शहर संघटिका सौ मीनाताई जाधव, माननीय ग्रामपंचायत सदस्य संभाजी हांडे, माजी शहर प्रमुख रघुनाथ नलवडे, संताजी देसाई, रेंदाळ ग्रामपंचायत सदस्य उषाताई चौगुले, संजय पाटील, गणेश बंडगर, सुहास सपाटे, सुनील सांगवडे, नितीन काटकर, राजेंद्र उगळे, संजय लोहार, दत्तात्रय पाटील इत्यादी शिवसैनिक आणि पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
भ्रष्टाचार संबंधी काही माहिती असल्यास, अगर लाच मागणाऱ्या लोकसेवकाबद्दल तक्रार असल्यास लाचलुचपत प्रतिबंधक विभागाशी संपर्क साधावा. श्री सरदार नाळे, लाचलुचपत प्रतिबंधक विभाग, कोल्हापूर, पोलीस उप अधीक्षक. संपर्क क्रमांक शहाण्णव त्र्याहत्तर पन्नास पासष्ट पंचावन्न. कार्यालयाचा पत्ता: पोलीस उपअधीक्षक, अँटी करप्शन ब्युरो, कोल्हापूर, शहाण्णव त्र्याहत्तर पन्नास पासष्ट पंचावन्न, अठ्याहत्तर पंच्याहत्तर तेहतीस तेहतीस तेहतीस. कार्यालयीन दूरध्वनी क्रमांक शून्य दोन तीन एक पंचवीस चाळीस अठ्ठ्याण्णव नऊ. व्हॉट्सअप क्रमांक अठ्याहत्तर पंच्याहत्तर तेहतीस तेहतीस तेहतीस. निशुल्क फोन क्रमांक एक शून्य सहा चार. Email D Y S P A C B Kolhapur Gmail dot com.